नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या आपल्या लाडक्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मी ऋषिकेश पगार, माझे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुनीलजी दिंडे सरांसोबत आपलं सहर्ष स्वागत करत असताना मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय मिरची पिकातील फुल ड्रॉपिंग म्हणजे वाढत्या तापमानामध्ये आपल्याला फुलगळ का होते आणि त्यावर काय आपण उपाययोजना केल्या पाहिजेत या संदर्भात आपण सखोल माहिती सरांकडनं घेणार आहोत. पण त्या अगोदर आपल्याला एक मुद्दा क्लिअर करतो की आपल्या वाढत्या तापमानामध्ये छत्तीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान हे जात असताना पॉलिनेशनचा प्रॉब्लेम चाळीस
चाळीस प्लस
शेतकरी
प्लस, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की चाळीस प्लस इथं चाळीस प्लस डिग्री सेल्सिअसचं तापमान वाढत असताना फुलांचं पॉलिनेशन ज्यावेळेस आपल्याला अडचण येत असताना फुलांच्या पॉलिनेशनला अडचण येत असताना आपल्याला त्यावर उपाययोजना काय केल्या पाहिजे व त्या संदर्भात आपल्याला कसं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे, वाढत्या तापमानात आपल्याला तापमान अनुकूल करण्यासाठी काय फवारण्या केल्या पाहिजे व पाणी नियोजन कसं केलं पाहिजे, त्या संदर्भात आपल्याला हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघायचा आहे.
चाळीस प्लस टेम्प
आणि चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय आपल्याला राहायचं नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, खूप छान व्हिडिओचा विषय आहे की ज्या वेळेस तापमानात वाढ होते अशा वेळेस आपल्याला फुलांचं ड्रॉपिंग होतं, फुलं पिवळे पडून जातात.
भारी घेऊन जाईल.
शेतकरी देखील सांगतात की सर फुलं सकाळी खूप दिसतात आणि दुसऱ्या दिवशी पाहिलं तर फुलं गायब होतात, मग ते कुठं जातात काही समजत नाही. अशा वेळेस ज्या वेळेस आपण जर बघितलं, चांदवड तालुक्यामध्ये आपण आहोत, माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
संतोष मधुकर जाधव, शिरूर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
नव्वद पंच्याहत्तर चोपन्न सत्याऐंशी झिरो आठ.
एकंदरीत आता आपली साठ दिवसाची मिरची झाली, अजूनही पहिला तोडा आलेला नाही, येईल एक चार पाच दिवसात तोडा.
साडे
फुलं पिवळी पडतायत, मिरचीची डेव्हलपमेंट जर बघितली तर खूप छान झालेली आहे. आजूबाजूला जर आपण बघितलं तर फक्त मिरची हिरवी दिसते, सगळीकडं डोंगराळ भाग असेल, सगळीकडे ढेकळच दिसत आहे. काय वाटतं तुम्हाला पाहून? मग अशा वेळेस तुम्हाला इथं अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीच्या नियोजनापेक्षा पाणी नियोजनाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जिथं पाणी कमी पडतं तिथं नक्कीच फुलांचं ड्रॉपिंग आणि फुलं पिवळे पडण्याचं प्रमाण तुम्हाला जास्त दिसेल. आणि जिथं पाणी देऊनही फुलं पिवळी पडतात तिथं काय केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचाच आहे. नाना, एक म्हणजे तुला एक शेवटचा प्रश्न विचारतो की बरेचसे दोन तीन व्हिडिओ आतापर्यंत या मिरचीतला एक व्हिडिओ असेल, टोमॅटोचा व्हिडिओ, कांद्याचा व्हिडिओ सगळ्या शेतकऱ्यांनी बघितला असेल. एकंदरीत डॉक्टर किसानला जोडल्यानंतर शेती करण्यामधला उत्साह किती वाढला आणि उत्पादन खर्च कमी करून पिकामध्ये सक्सेस कुठपर्यंत मिळू शकते याबद्दल काय सांगशील?
नक्कीच फायदा झालेला आहे माझा. जसं डॉक्टर किसानच्या परिवारात मी जोडला गेलो आहे तर नक्कीच उत्पन्नात माझा तीस ते चाळीस टक्क्याची वाढ झाली.
आणि एवढ्या भर उन्हामध्ये ठीक आहे, आज तोडा अजून आलेला नाही, पण शेव म्हणजे या मिरचीचे दोन किंवा तीन तोडे जरी तुम्हाला मिळाले तरी खूप चांगलं उत्पादन तुमच्या हातात येईल. ही शाश्वती डॉक्टर किसानच्या माध्यमातून देत असताना इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
इतर शेतकऱ्यांनी बी डॉक्टर किसानचं योग्य ते मार्गदर्शन घेऊन त्यांचं येणारं ऑनलाईन वेळापत्रक वेळोवेळी फॉलो करून आणि त्यांनी जसं फवारण्या किंवा ड्रिप इरिगेशन सांगितलं असेल त्याप्रमाणे आपल्या शेतीत ते सोडलं गेलं पाहिजे किंवा त्या फवारण्या टायमिंगनुसार जर झाल्या तर नक्कीच त्या वेळापत्राचा आपल्याला चांगला असा फायदा होतो.
तुम्हाला झाला का फायदा?
शंभर टक्के चांगला फायदा झालेला आहे. पण उन्हाची तीव्रता खूप आहे आणि चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे, त्याच्यामुळं आता फुलांचं ड्रॉपिंग होतं आहे. पण मग आता त्यांचा सल्ला आहे का पाणी तुम्ही वाढवा, ते थांबून जाईल दोन दिवसात. मग आपण त्याच्यावर परत नंतर एक व्हिडिओ घेऊन नक्कीच.
नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी जर बघितलं, हे बघा, हे माझ्या हातामध्ये हे पिवळं फुल दिसतंय, हे का हातात येतंय, का गळून जातंय? इथं पाणी कमी पडतंय, ठीक आहे, त्यांचं पाईपलाईनचं काम चालू असताना पाण्याचं थोडंसं नियोजन त्यांच्याकडून चुकलं आणि तरी देखील पाणी वाढवल्यानंतर आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे, फवारणीचं नियोजन काय ठेवलं पाहिजे त्या संदर्भामध्ये मित्रांनो कुठेही व्हायरस या ठिकाणी दिसत नाही, सेटिंग किंवा फुलांची संख्या आपल्याला या ठिकाणी दिसते. हे मिरची आपण जर बघितली, मिरच्या लागलेल्या आपण या ठिकाणी बघतोय. मग याच वेळेस आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे जेणेकरून वाढलेल्या तापमानामध्ये चांगल्या पद्धतीने फुल सेटिंग आपल्याला मिळाली पाहिजे. त्यासाठी एकरी एक लिटर एकरी एक लिटर मास्टर ॲग्रोचा हॅपी न्यूज आणि पाच किलो झिरो साठ वीस आणि पाचशे ग्रॅम बोरान किंवा पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस या दोघांपैकी एक अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी करून घ्यायचं आहे. जिथं वाढ कमी असेल तिथं तेरा झिरो पंचेचाळीस द्या, जिथं वाढ चांगली झाली तिथं झिरो साठ वीस देऊन घ्या. बोरान त्यासोबत दोघाही अन्नद्रव्यासोबत कुठलंही दिलं तरी बोरान त्या ठिकाणी पाचशे ग्रॅम एकरी देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर वरतून फवारणी घ्यायची आहे. ज्या वेळेस तापमान वाढतंय, फुलांचं ड्रॉपिंग होतंय, टेम्परेचर मेंटेन करायचंय, तापमानातील वाढत्या तापमानामध्ये आपल्याला तापमान आपल्या झाडामध्ये कमी कसं करता येईल त्यासाठी फवारणी त्या ठिकाणी करत असताना दोनशे लिटर पाण्याला गोल्ड सील दोनशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम आणि नारळ पाणी पाचशे एम एल नारळ पाणी जे पेशंटला आपण देतो. आता तुम्ही म्हणाल हे काय वेगळी जादू आहे का किंवा काय आहे किंवा हा काय गावठी उपाय आहे. खूप चांगला रिझल्ट त्या ठिकाणी तुम्हाला येईल की जेणेकरून टेम्परेचरमध्ये वाढत्या टेम्परेचरमध्ये पाणी आपल्याकडून कमी पडतंय, त्या ठिकाणी तुम्हाला फुलांचं ड्रॉपिंग, फुलं पिवळे पडून खाली गळणार नाही, चांगलं सेटिंग तुम्हाला तुमच्या ताब्यात मिळेल. त्यासाठी गोल्ड सील दोनशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम आणि नारळ पाणी पाचशे एम एल असा एक स्प्रे दिल्यानंतर तुम्हाला इन्सेक्टिसाईडचा स्प्रे घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी टाटाचं क्लास्टो एकरी दोनशे ग्रॅम किंवा इफेकॉन बी एस एफचं तीनशे साठ मिली असा एक स्प्रे इन्सेक्टिसाईडचा देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर चार पाच दिवस जाऊ द्या, ड्रिपमधून तुम्हाला द्यायचं आहे एकरी एक लिटर प्लॅटिनम तीन किलो बारा सहा बावीस किंवा पाच किलो पंधरा तीस पंधरा.
फिनोलिकचं पंधरा तीस पंधरा पाच किलो किंवा तीन किलो बारा सहा बावीस I C एलचं एक लिटर प्लॅटिनम सोबत जमिनीतून देऊन घ्यायचं आहे. सुरुवातीला जे तुम्ही ॲप्लिकेशन देताय एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस पाचशे ग्रॅम बोरान किंवा पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस. यानंतर आठ नऊ दिवसांनी तुम्हाला हे पुढचं ॲप्लिकेशन देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर भुरी रोगाचा प्रादुर्भाव तुमच्याकडे येऊ शकतो. पानं खालच्या बाजूने तुम्हाला पिवळी पडायला सुरुवात होईल आणि खालच्या बाजूने पांढरी बुरशी दिसेल. त्या ठिकाणी तुम्हाला दोनशे लिटरला ॲग्रेसिवा शंभर मिली असा एक स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. यानंतर मिरचीची लांबी चांगली मिळाली पाहिजे, चांगला आकर्षक रंग मिळाला पाहिजे, त्यासाठी वेगो मास्टर पाचशे मिली, टेक्याल पाचशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम. आता या स्प्रेचा अर्थ काय आहे? टेक्याल म्हणजे ऑक्साईड फॉर्ममधलं कॅल्शियम तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. वेगो मास्टर म्हणजे काय? त्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम देखील आहे, त्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम देखील आहे, बोरान देखील आहे, जे सात सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, झिंक असेल, तुमचा बोरान असेल, तुमचं त्या ठिकाणी बोरान असेल, झिंक असेल, कॅल्शियम असेल, इतरही जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, सगळे अन्नद्रव्य एकत्र असलेलं वेगो मास्टर पाचशे मिली, टेक्याल पाचशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम. मिरचीची लांबी आणि जाडी चांगली मिळवण्यासाठी, आकर्षक रंग मिळवण्यासाठी तो स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला परत एकदा ॲग्रेसिवानंतर एखादा चांगला इन्सेक्टिसाइडचा स्प्रे करत असताना घनकीर्तीचा बायोडी तीनशे तीन अडीचशे मिली आणि पोलीस किंवा लिसेंटा पोलीस किंवा लिसेंटा हे चाळीस ते सत्तर ग्रॅमपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी कीटकनाशकचा स्प्रे देऊन घ्यायचा आहे. आणि तत्पूर्वी तुम्ही जर जे एक लिटर प्लॅटिनम तीन किलो बारा सहा वीस बारा सहा बावीस किंवा पाच किलो पाच किलो त्या ठिकाणी तुम्ही पंधरा तीस पंधरा देताय. त्यानंतर तुम्हाला पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. पहिला तोडा झाला असेल, दुसऱ्या तोड्याच्या अगोदर तुम्हाला ड्रिपमधून एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक आणि पाच किलो सोळा आठ बत्तीस या खताची मात्रा द्यायची. ऋषिकेश सर, ज्या वेळेस टोमॅटो असेल, मिरची असेल, पानावरती गोळा होत आहेत त्यावेळेस जे कॉम्बिनेशन आपण त्या ठिकाणी अकरा चौवेचाळीस अकरा, काय सांगाल तुम्ही?
जेणेकरून आपल्याला उष्ण दमट वातावरण ज्यावेळेस होतं त्यावेळेस पानांच्या वाट्या आपल्याला जास्त दिसतात, त्यावेळेस आपल्याला ह्या फवारणीचा खूप चांगला रिझल्ट.
आपण भरपूर शेतकऱ्यांच्या म्हणजे गेल्या एक पंचवीस तीस दिवसामध्ये अनेक शेतकऱ्यांकडून आपण रिझल्ट घेतले आणि खूप चांगला सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी आला. दोनशे लिटर पाण्याला डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम, अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम आणि मास्टर ॲग्रोचं जे अकरा चौवेचाळीस अकरा आणि डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह नागार्जुनाचं ते पाचशे पाचशे ग्रॅम दोनशे लिटरला आणि त्याच्यासोबत अडीचशे मिली झेडेलेक्स याचा स्प्रे केल्यानंतर म्हणजे पूर्ण ट्रेसमधून मिरची असेल, टोमॅटो असेल, इतर वेगळे पिकं असतील, पानं वरचे गोळा होत असतील, ते अगदी म्हणजे ट्रेसमधून बाहेर येऊन, कारण हे तिघांचं कॉम्बिनेशन खूप वेगळं आहे.
मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी कीटकनाशकचा वापर त्या ठिकाणी आबामेक्टिन असेल, त्याच्यामध्ये वेगवेगळे कंटेंट त्या ठिकाणी बायोलॉजिकलमधले आहे. अकरा चौवेचाळीस अकरा म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे तिघांचं एकत्र कॉम्बिनेशन आहे. आणि डॉर्मलिन व्हेजिटेटिव्ह म्हणजे एक ट्रेस एलिमेंट ज्याला आपण म्हणतो, ट्रेस एलिमेंटमधून झाडाला कसं बाहेर काढता येईल, थोडक्यात आपण सलाईन कसं देतो, आपल्या शरीराला आपण जर विकनेसपणा आला तर ते सलाईन देऊन आपण दोन दिवसात बरे कसे होतो, त्या संदर्भामध्ये आजचा हा स्प्रे खूप महत्त्वाचा आहे. जिथं जिथं कुठल्याही भाजीपाला पिकामध्ये ट्रेसमध्ये झाड गेलेलं आहे, पानं गोळा होत आहे, तिथं तो स्प्रे तुम्ही करू शकता. काय वाटतं याबद्दल? शंभर टक्के रिझल्ट.
जे आपण रिझल्ट घेतलेले ते पंचवीस दिवसापासून आपण वापरतो, ते आतापर्यंत शेतकऱ्यांचे पण आपल्याला फोन कॉल आले की आम्हाला रिझल्ट आहे.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, मिरची पिकातील फुल ड्रॉपिंग होतंय, फुलं पिवळे पडताय, तिथं पाणी जिथं जिथं पाणी कमी पडतंय तिथं पाणी भरपूर द्यायचा प्रयत्न करा. जिथं पाणी कमी पडतंय, पाण्याची कमतरता असेल तिथं पाणी भरपूर देऊ शकत नाही, तिथं काही फवारण्या जे मी सांगितल्या तुम्हाला त्या ठिकाणी गोल्ड सील असेल, मॅग्नेशियम सल्फेट, नारळ पाणी त्याचा वापर करा, पाणी वाढवा, नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला चांगले रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.